आताची ब्रेकिंग न्यूज अशी होऊन आली चिखलदऱ्यातून. चिखलदरा शनिवार दिवस, शनिवार रविवार जर म्हटलं बा चिखलदऱ्यात काय पाहा लागते गर्दी. चिखलदऱ्यातून घटांग जाणाऱ्या रस्त्यावर एक फोर व्हीलर गाडी जवळपास 400 ते 450 फूट दरीत कोसळली. तेले सध्या काढणं चालू आहे. हे ब्रेकिंग न्यूज Gavran 90 येत आहे. त्या ठिकाणी जिल्हा जे असते ना बा ते आपत्ती नियंत्रण कक्ष DDRFच्या माध्यमातून ते कार्यकर्ते पाना हां हाती बॅटरी का घेऊ घेऊ या ठिकाणी त्या ठिकाणी बचाव मोहीम राबवत असल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran 90 येत आहे. माहितीनुसार ते गाडी अमरावतीची अशी प्राथमिक माहिती आहे, कन्फर्म नाही, कोणी काही सांगायला तयार नाही. पाना रातचा टाईम झाला असून त्या कार्यकर्त्याले ओढताळ करू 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 दरीतून काढण्यात आलो आहे. हातात दोऱ्या बॅटरी का घेऊन छातीले माती लावून हे DDRFचे कार्यकर्ते त्या ठिकाणी शोध आणि ठिकाणी प्राण वाचवायची मोहीम सध्या राबवून आली. पाना कसा बांधून आणला माणूस खालून, तर म्हणजे त्या ठिकाणी नेमकं काय झालं असेल, त्या ठिकाणी कोणती कॅज्युअलिटी आहे काय आहे त्याची मला अजून काहीच माहिती नाही. पण सध्या चिखलदऱ्यातून माहिती घेऊन आली. पहा कसा आणला बांधून खालून, पाहो कसा ओढत ताळत आणला. हे बातमी सध्या चिखलदऱ्यातून Gavran 90 येत आहे. म्हणून चिखलदऱ्यात जाता तर जराशी मस्ती आहे की नाही त्याची दस्तीसारखी घडी करून आपल्या खिशात ठेवा, आपल्या गावात ठेवा, कारण या अशा तितंब्याच्यानं चिखलदऱ्याचं नाव वज्जरच बदनाम होऊन राहिलं मतलब. आणि हे जे आहे ना या तितंब्याच्यानं चिखलदऱ्यात ह्या नेहमी घटना होऊन राहिल्या. DDRFचे कार्यकर्ते घटनास्थळी पोचले आणि तेनं तेले बाहेर काढलं असून यात किती जखमी आहेत, बाकी काय कॅज्युअलिटी आहे याची मला अजून माहिती नाही. पण सध्या Gavran 90वर ब्रेकिंग न्यूज येऊन राहिली, न्यूज अशी येऊन राहिली की चिखलदरा ते घटांग रस्ता आणि चिखलदरा शहापूरच्या तिथं थोडंसंच पुढे गाडी गेली ना 400-450 फूट खाली म्हणजे दरीत, आणि त्याला सध्या युद्धस्तर पातळीवर वाचवायची शोध मोहीम DDRF राबवता. हो माणूस थकला राजीव कसा बसला तर.
रिलॅक्स हो. ओके ओके, कुछ भी नहीं है,
कुछ भी नहीं, टेंशन नहीं तुम लोग.
ओके तुम कुछ भी नहीं, ओके कुछ भी नहीं.
चला सोडा. गाडी कुठे आहे? दोघं वरती आहे, दोघं वरती आहे, वरती. चलो अंदर चलो. जाओ अंदर, जाओ अंदर. लो ऊपर लो. जाऊ दे. पैर पैर देखना उसका. ओके. आणि राहू त्याला सध्या गडबड मध्ये सुचलं नाही, पायाला लागलं असतं.
पाणी मागतील, त्यांची बॉडी रिलॅक्स होईस पण नाहीच नाही.
ठीक आहे.